सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 11 इच्छुक उमेदवार माननीय हनुमंतदादा वाघमारे, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाही तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर माननीय हनुमंतदादा वाघमारे ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डाच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांच्या सोबत द्या. महाराष्ट्र शासनाने युनेस्कोच्या मुख्यालयाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा भेट म्हणून दिला होता. आज या पुतळ्याचं अनावरण करण्यात आल्याने युनेस्कोच्या पॅरिसमधील मुख्यालय प्रांगणात संविधान दिनीच डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा दिमाखात उभा राहिला. हा क्षण तमाम भारतीयांसाठी अभिमानाचा असल्याची प्रतिक्रिया व्यक्त करतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युनेस्कोच्या संबंधित सर्व पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांचे आभार मानले. ते म्हणतात, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विद्वत्तेने आणि प्रतिभेने जगाला समता, बंधुता आणि सामाजिक परिवर्तनाची दिशा दिली. भारताला मिळालेले संविधान हे त्यांच्या उत्तुंग अशा कर्तृत्वाचा आविष्कार आहे. अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं संविधान दिनीच अनावरण हे जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राला मिळालेला संविधान प्रति व्यक्त झालेला परमोच्च आदराचा क्षण आहे. आम्ही हा क्षण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती अभिवादनाची संधी मानतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि हा पुतळा उभा राहावा यासाठी प्रयत्नशील अशा सर्वांचे अभिनंदनही करतो. या निमित्ताने सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो, असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी नमूद केलं. युनेस्कोच्या मुख्यालयात युनेस्कोचे महासंचालक खलीद अल इनाय यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं. याप्रसंगी भारताचे युनेस्कोतील स्थायी प्रतिनिधी विशाल शर्मा यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने यापूर्वीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन येथील घर खरेदी आणि त्याचे संग्रहालयात रूपांतरण केलंय. जपानमधील कोयासान विद्यापीठातही डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभा राहिला. आता मुंबईतील इंदुमिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या कामालाही वेग दिला. याबाबत मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी वेळोवेळी निर्देश दिले आहेत.